नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आजच्या व्हिडिओमध्ये. तर मागील जन्मातले ऋण पुढील जन्मात फेडावे लागतात. एखाद्याने आपल्याला मदत केली, ती कोणत्या भावनेने केली यापेक्षा आपण ती मदत लक्षात ठेवून उपकार मानावेत आणि हे आपल्यावर ऋण आहे हे समजून घ्यावे आणि ते फेडण्याचा तंतोतंत प्रयत्न करायचा आहे. याचं कारण ऋण, कर्ज, उपकार आणि कर्म, पाप यामधली कोणतीही गोष्ट जर आपल्या हातून राहिली फेडण्याची तर ती फेडण्यासाठी आपल्याला पुढचा जन्म घ्यावाच लागतो. आपले विधाता प्रभू राम देखील ऋण फेडण्यासाठी त्यांना जन्म घ्यावा लागला. त्याचं कारण कसं काय की देव कसं काय ऋण फेडतात, परंतु जेव्हा देव जरी जेव्हा देह धारण करून काही कृत्यकर्म करतात तर त्यांना देखील कर्म ऋण फेडावे लागते. तर हे कसं ते आपण पौराणिक कथेनुसार पाहणार आहोत. पण त्याआधी तुम्ही माझ्या ह्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ कुठेही स्किप न करता पहा, तर तुम्हाला त्याचं तात्पर्य आणि ह्या गोष्टीचा बोध कळणार आहे. चला तर मंडळी, मग सुरुवात करूया. तर जेव्हा प्रभू राम, सीता आणि लक्ष्मण हे वनवासाच्या काळामध्ये माता सीते वनवासाला जेव्हा गेले होते तेव्हा वनवास काळामध्ये माता सीतेला तहान लागली. तेव्हा श्रीरामाने सर्वत्र बघितले पण पाणी कुठेच मिळेना. तेव्हा श्रीरामाने पृथ्वी मातेला प्रार्थना केली की जिथे कुठे पाणी असेल तिथे जाण्याचा मार्ग आम्हाला दाखव. तेव्हा एक मोर तेथे आला व श्रीराम यांना म्हणाला की येथून थोड्याशा अंतरावरती एक जलाशय आहे प्रभू, चला मी आपणास दाखवतो, पण मार्गात मी उडत उडत जाणार आहे आणि आपण चालत येणार आहात, त्यामुळे आपली चुकामुक होऊ शकते प्रभू. त्यामुळे मी मार्गामध्ये माझे मयूरपंख मोरपंख एक एक टाकत जाईल, त्या मार्गाने तुम्ही माझ्या मागे मागे या आणि तसेच तुम्ही त्या जलाशयापर्यंत आरामात पोहोचाल. तर मंडळी, आपणांना माहिती आहे की मयूरपंख मोरपंख हे विशेष ऋतूमध्ये तुटून पडतात, पण मोराच्या इच्छेविरुद्ध पंख निघत असतील तर त्याचा अर्थ की मोराचा मृत्यू जवळ आला आहे हे होते. प्रभूंना मदत करायचे ठरवले तेव्हा मोराचा एक एक पंख तुटत होतं, परंतु मोर खूप स्वतःला भाग्यशाली समजत होता. तर मोर असं म्हटला की जो जगाची तहान भागवतो त्या प्रभूंची तहान आज मी भागवत आहे, मी किती सौभाग्य प्राप्त केले आहे, मी किती भाग्यवान आहे आणि माझ्या जीवनाचे सार्थक झाले. आता मरताना माझी कोणतीही इच्छा शेष राहिली नाहीये, मागे राहिली नाहीये. तेव्हा मर्यादा पुरुषोत्तम श्रीरामाने मयुरास म्हणले की माझ्यासाठी तू हे मयूरपंख तुझ्या इच्छेविरुद्ध काढून मार्गात टाकलेस, त्यामुळे तुझे माझ्यावर ऋण झाले आहे आणि हे ऋण वजा करण्यासाठी, फेडण्यासाठी, ह्या ऋणानुबंधातून मला सुटण्यासाठी मी पुढच्या अवतारात नक्की हे तुझं ऋण नक्की फेडेन. आणि पुढच्याच अवतारात म्हणजेच श्री प्रभू रामचंद्रांनी पुढचा जो अवतार घेतला कृष्ण अवतार, त्या अवतारामध्ये त्यांनी हे मयूरपंख स्वतःच्या माथ्यावरती धारण केले त्यानुसार पुढच्या अवतारात श्रीकृष्ण अवतारात त्यांनी आपल्या माथेवर जे मयूरपंख धारण करून त्यांच्या वचनाची पूर्तता केली, म्हणजेच मोराचे ऋण उतरवले. तर ह्या गोष्टीतून, या कथेतून एक बोध मिळतो मंडळी, एक तात्पर्य मिळतं की जर प्रत्यक्ष भगवंतास देखील मागील जन्मातले ऋण पुढच्या जन्मात येऊन फेडावे लागले, मग आपण तर साधारण मनुष्य आहोत, न जाणे आपल्याकडून कितीतरी ऋण फेडायचे आहे. आपण तर अनेक ऋणानुबंधात अडकलेलो आहोत. हे ऋण फेडण्यासाठी कित्येक जन्म आपल्याला कमी पडतील. अर्थात आपल्याला जे काही भलं वाईट करायचं आहे, जे काही भलं करायचं आहे ते या जन्मातच करायचं आहे, कारण पुढचा जन्म कुठला असेल, आपल्या कर्माप्रमाणे आपला जन्म, आपल्याला पुढचा जन्म मिळत असतो. तर पुढचा जन्म कोणता मिळेल हे आपणास माहिती नाही आहे. आणि एक महत्त्वाचं की आपल्याला मनुष्य योनीमध्ये, मनुष्य जन्मात येऊनच फक्त आपलं हे ऋण कर्ज फेडता येतं मंडळी. आणि एक महत्त्वाचं, पूर्वीचा ऋणानुबंध असल्याशिवाय माशीसुद्धा आपल्या अंगावर बसत नाही मंडळी. त्यामुळे मागच्या जन्मातला कोणी देणेकरी असेल, ज्यांना आपण त्रास दिला आहे, आपल्या ह्या जन्मी तो आपला भाऊ बहीण नातेवाईक शेजारी रूपात आपापले ऋण वसूल करतात व ज्यांना आपण मदत केली होती मागच्या जन्मी ते या जन्मात येऊन आपल्याला कोणत्या ना कोणत्या रूपात येऊन परतफेड करतात. त्यामुळे सगळं काही ठीक आहे, मी कोणालाही त्रास देत नाही, मी कोणाचंही वाईट करत नाही, कोणाचंही वाईट चिंतत नाही, तरी माझ्या बाबतीत असं वाईट का घडतं, तर याची खंत करू नका. तर तुमचे कोणते तरी ऋण उतरत आहे असे समजून आयुष्य नक्की आनंदाने जगा. स्वामी ओम.